नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Gopal Study Target या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण बघत आहोत महाराष्ट्र पोलीस भरतीला येणारे मराठी व्याकरणचे महत्त्वपूर्ण प्रश्न. चला तर मग प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक आहे मित्रांनो, तो धावत आला या वाक्यातील क्रियापद कोणता आहे? तो धावत आला या वाक्यातील क्रियापद कोणते आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत मित्रांनो, आला, धावत, धावत आला आणि तो. या वाक्यामध्ये क्रियापद कोणतं आहे? तर धावत आला. तो कसा आला? धावत आला. तर ऑप्शन नंबर तीन या ठिकाणी योग्य आन्सर आहे. चला तर मग नेक्स्ट क्वेश्चन बघूया. नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर दोन आहे मित्रांनो, वारंवार या शब्दात कोणते क्रियाविशेषण आहे? वारंवार हा शब्द कोणते क्रियाविशेषण अव्यय आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत मित्रांनो, स्थलवाचक, आवृत्तीदर्शक, रीतिवाचक आणि भाववाचक. वारंवार बघा, शब्दच कसा आहे, वारंवार म्हणजे शब्द पण रिपीट व्हायला, या शब्दाची काय व्हायली, आवृत्ती व्हायली या ठिकाणी. त्यामुळे हे जे अव्यय हे कोणतं आहे, आवृत्तीदर्शक अव्यय आहे. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. चला नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो. हा वाक्यप्रचार आहे मित्रांनो. उंटावरून शेळ्या हाकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय दर्शवतो? उंटावरून शेळ्या हाकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय दर्शवतो? तर आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो, मोठी जबाबदारी, दुरून कारभार पाहणे, धाडस दाखवणे आणि आळस. उंटावरून शेळ्या हाकणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ काय होईल? तर दुरून कारभार पाहणे म्हणजे लांबूनच एखादं काम करणे, त्याला आपण असं म्हणू शकतो. मोठी जबाबदारी तर नाही होऊ शकत, धाडस दाखवणे पण नाही होऊ शकत, आळस करणे पण नाही होऊ शकत. त्यामुळे ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर आहे. चला नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो. सुंदर, सुंदर या शब्दाचा विलोम शब्द आपल्याला विचारला आहे. विलोम म्हणजेच विरुद्धार्थी शब्द. तर सुंदर, सुंदरचे या ठिकाणी खूप विलोमार्थी शब्द मित्रांनो, आपण त्याला सुंदरला आपण त्यापैकी जर एक बघायला झालं तर कुरूप, कुरूप हे या ठिकाणी योग्य उत्तर आहे. चांगला, चांगला तर काय त्याचा समानार्थी शब्द आहे. सुंदर, चांगला या ठिकाणी त्याचे काय आहेत, समानार्थी शब्द आहेत. आपण त्याला छान पण म्हणू शकतो असे. त्याचबरोबर देखना, देखना पण त्याला आपण म्हणू शकतो. सुंदरलाच आपण देखना पण म्हणू शकतो. शोभिवंत पण हे त्याचा पण पर्यायवाचक येईल. या ठिकाणी विलोम शब्द कोणता आहे? तर कुरूप. सुंदर या ठिकाणी सुंदरचाच विरुद्धार्थी शब्द कुरूप आहे. चला नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, हा थोडा मोठा क्वेश्चन आहे, थोडा आपण. सर्वांनी दररोज व्यायाम करावा या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. सर्वांनी दररोज व्यायाम करावा जे वाक्य आहे यामधील दररोज या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. सर्वांनी व्यायाम तर करावा, पण कसा करावा? दररोज करावा, दररोज.
हे क्रियेविषयी अधिक माहिती सांगणारा शब्द आहे मित्रांनो. हे आपण काय म्हणतो? क्रियाविशेषण अव्यय. व्यायाम तर करावा पण दररोज करावा, त्यामुळे विशेषण तर नाही येऊ शकत. क्रियाविशेषण अव्यय या ठिकाणी योग्य उत्तर होईल, त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी. चला नेक्स्ट प्रश्न. फळे खाल्ली गेली या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता आहे? फळे खाल्ली गेली म्हणजे क्रिया काय आहे? झालेली आहे. क्रिया काय आहे ते? झालेली आहे. तर बघा, कर्तरी, भावे, कर्मणी आणि संभाव्य. फळे खाल्ली गेली म्हणजे इथं क्रिया काय आहे? घडून गेलेली आहे. तर क्रिया घडून गेलेली असेल तर आपण काय वापरतो? कर्मणी वापरतो. त्यामुळे ऑप्शन नंबर सी या ठिकाणी योग्य आन्सर होईल. काय झालं पेनला पण? ऑप्शन नंबर सी या ठिकाणी योग्य आन्सर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, वृक्ष या शब्दाचा अनेक वचन पर्याय निवडा. वृक्ष या शब्दाचा अनेक वचन पर्याय निवडा. पर्याय खाली थोडे बघून घ्या. तर ऑप्शन नंबर एक आहे वृक्ष, वृक्षा, वृक्ष, वृक्षांचे. तर वृक्ष या शब्द, वृक्ष आपण शब्द कसा लिहितो? तर असा लिहितो. त्याच्या अनेक वचन जर करायचं म्हणलं तर वृक्ष, त्याला ऑप्शन नंबर ए या ठिकाणी योग्य उत्तर येईल. चला तर नेक्स्ट प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक आठ आहे मित्रांनो, पाणी पिऊन झाला या वाक्यात कोणते अव्यय आहे? पाणी पिऊन झाला या वाक्यात कोणते अव्यय आहे? आपल्याला या ठिकाणी अव्यय विचारलं आहे. तर पाणी पिऊन झाला या ठिकाणी पिऊन आहे शब्द जो आहे तोच अव्ययाचं काम करतोय. पाणी, पाणी तर नाही होऊ शकत, झाला पण नाही होऊ शकत आणि वाक्य तर होऊ, वाक्य तर यामध्ये उल्लेखच नाही, त्यामुळे पिऊन या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, तो अभ्यास करत होता या वाक्यात कोणता काळ आहे? तो अभ्यास करत होता काय आहे तर करत होता म्हणजे आता करतोय का नाही, त्याचा अभ्यास करत होता म्हणजे त्याचा अभ्यास आता झाला असेल असं आपण समजू शकतो तुमच्यासारखं. तर बघा ऑप्शन आहे आपल्याकडं वर्तमान, अपूर्ण भूतकाळ किंवा भूतकाळ, भविष्यकाळ आणि संभाव्य. तर मित्रांनो तो अभ्यास करत होता म्हणजे अजून झालाय की त्याचा करणं नाही झालं ते आपल्याला माहिती नाही फिक्स, त्यामुळे आपण अपूर्ण वर्तमान अपूर्ण भूतकाळ म्हणून त्याला आपण वापरू शकतो. त्याचा तो अभ्यास, त्याने अभ्यास केला असं जर वाक्य आलं असतं तर आपण भूतकाळ म्हणू शकलो असतो, पण तो अभ्यास करीत होता आता करतोय की नाही आपल्याला पण माहिती नाही, त्यामुळं अपूर्ण भूतकाळ आहे. ऑप्शन नंबर ए या ठिकाणी योग्य उत्तर होईल.
नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, रंगाची उधळण या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? रंगांची उधळण म्हणजे या वाक्यप्रचाराचा अर्थ विचारला आहे. निसर्गाची शोभा, होळी खेळणे, वादविवाद आणि आनंदोत्सव. तर रंगाची उधळणी या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ काय होईल? तर आनंद उत्सव. आनंद उत्सव याचं योग्य उत्तर होईल. निसर्गाची शोभा तर आपण नाही म्हणू शकत. होळी खेळणे, रंगाची उधळण, आता तुम्ही म्हणसाल होळीचा संबंध रंगांशी, पण त्याचं उत्तर ते येऊ शकत नाही, कारण वाक्यप्रचार असे काय असतात त्यांचे अर्थ फिक्स असतात. त्यामुळे आनंद उत्सव या ठिकाणी योग्य आन्सर आहे. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो, शब्द प्लस शब्द या प्रक्रियेस काय म्हणतात? शब्द प्लस शब्द या प्रक्रियेस काय म्हणतात? तर बघा मित्रांनो, आपण दोन शब्द जोडून तिसरा शब्द बनवतो, त्याला आपण संधी म्हणू शकतो. तर बघा या ठिकाणी योग्य उत्तर काय होईल, म्हणजे समजा ए एक शब्द आहे प्लस बी एक शब्द आहे, याच्यात यांच्यापासून जो बनणारा तिसरा शब्द आहे त्याला आपण काय म्हणतो, तर संधी असं म्हणतो. संधी या ठिकाणी तर योग्य आन्सर काय होईल मग, ऑप्शन नंबर बी संधी. चला तर मग पुढचा प्रश्न बघूया. विद्यार्थ्यांनी पाठ केला या वाक्यातील कर्ता कोण आहे? विद्यार्थ्यांनी पाठ केला या वाक्यातील कर्ता कोण आहे? आपल्याकडे पर्याय आहेत विद्यार्थ्यांनी पाठ केला, ऑप्शन नंबर डी काय वाक्य. तर या ठिकाणी कर्ता कोण आहे तर तुम्हीच सांगा, खूप सोपा प्रश्न आहे. विद्यार्थ्यांनी पाठ केला वाक्यात कर्ता कोण आहे? कर्ता तर कोण आहे तर विद्यार्थी. ऑप्शन नंबर ए या ठिकाणी योग्य उत्तर होईल. विद्यार्थ्यांनी काय केला तर पाठ केला. चला नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, कुठे जातोस या वाक्यातील कुठे शब्द कोणत्या म्हणजे कुठे शब्द कोणत्या प्रकारचा आहे, म्हणजे त्याची जात कोणती आपल्याला विचारलेली आहे. तर प्रश्न क्रमांक तेराचं उत्तर काय होईल, सर्वनाम, क्रियाविशेषण, विशेषण आणि उभयान्वयी अव्यय. तर मित्रांनो कुठे जातोस या वाक्यातील कुठे जो शब्द आहे तो क्रियाविशेषण आहे. जातोस हा एक क्रिया आहे, जातो हा एक क्रिया आहे, पण क्रियेविषयी अधिक माहिती सांगतो तो कुठे जातो त्याला प्रश्न टाईप विचारतो, त्यामुळे क्रियेविषयी अधिक माहिती सांगतो तर आपण काय म्हणतो, क्रियाविशेषण म्हणतो. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नेक्स्ट आहे मित्रांनो, त्याने झाड लावले या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता? त्याने झाड लावले या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता आहे आपल्याला विचारलेले आहे.
तर बघा मित्रांनो, आकर्मक, सकर्मक, भावे आणि कर्मणी. तर त्याने झाड लावले ही कोणती एक क्रिया त्यांनी केलेली आहे, म्हणजे एक सकर्मक अशी क्रिया केलेली. त्याने काय केले? झाड लावले, अशी सकर्मक अशी क्रिया केलेली आहे. सकर्मक आणि अकर्मक मला तुम्हाला फरक कळत असेल तर या ठिकाणी योग्य उत्तर काय होईल? सकर्मक. आपण हे प्रॅक्टिस सेट घेतोय, थेअरी शिकवताना आपण या सगळ्यांच्या व्याख्या पण बघू. चला तर मग नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, शांतता या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर समाधान, निस्तब्धता, शांती आणि निवांतपणा. तर शांतता हा जो शब्द आहे त्याचा समानार्थी शब्द काय होईल? निस्तब्धपणा. निस्तब्धपणा या ठिकाणी योग्य उत्तर होईल आपलं, ऑप्शन नंबर बी. चला तर मग पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, परीक्षा कधी आहे या वाक्यात कोणत्या प्रश्नार्थक अव्यय आहे? या वाक्यामध्ये आपल्याला प्रश्नार्थक ओळखायचे. परीक्षा कधी आहे आपल्याला विचारतोय तर कधी आहे असं विचारतोय. परीक्षा आहे पण कधी आहे फिक्स आहे का माहित नाही, तेच आपल्याला विचारतोय. प्रश्नार्थक चिन्ह कशासाठी आहे तर कधीसाठी आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो, सिंह आला म्हणून सगळे पळाले या वाक्यातील उपवाक्य कोणते? सिंह आला म्हणून सगळे पळाले या वाक्यातील उपवाक्य कोणते? तर सिंह काय झाला? सिंह आला म्हणून सगळे पळाले, तर या ठिकाणी उपवाक्य कोणतं आहे? तर सगळे पळाले या ठिकाणी उपवाक्य होईल. सिंह जर आला नसता तर पळाले असते का? नाही. तर सिंह आला म्हणून ते पळाले, त्यामुळे सगळे पळाले या ठिकाणी योग्य आन्सर होईल. पेनला काय होते आपल्या आज? ऑप्शन नंबर सी या ठिकाणी योग्य आन्सर होईल. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, पठणारा हा शब्द कोणत्या कुंदत प्रकारात मोडतो? पठणारा हा शब्द कोणत्या कुंदत प्रकारात मोडतो? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत भावे, कर्मणी, शत्रुंत आणि कर्तरी. पठणारा हा जो शब्द आहे तो कर्तरीमध्ये मोडतो, त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी या ठिकाणी योग्य उत्तर आहे. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघूया. मोहनास पुस्तक मिळाले या वाक्यातील विभक्ती कोणती आहे? मोहनास पुस्तक मिळाले या वाक्यात विभक्ती कोणती आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत तृतीय, चतुर्थी, षष्ठी आणि सप्तमी. मोहनास पुस्तक मिळाले, काय मोहनास पुस्तक काय झाले तर मिळाले, या ठिकाणी विभक्ती कोणती होईल तर चतुर्थी. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर आहे.
पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. शब्दांचे शास्त्र यास काय म्हणतात? शब्दांचे शास्त्र यास काय म्हणतात? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत व्याकरण, अलंकार, छंदशास्त्र आणि नाटक. शब्दांचे शास्त्र याला आपण काय म्हणतो? तर यालाच आपण व्याकरण असं पण म्हणतो, व्याकरण असं म्हणतो. ऑप्शन क्रमांक ए या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. प्रश्न वाचा एक मिनिट. फळाफळ या शब्दात कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? फळाफळ फळ या शब्दात कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत मित्रांनो अनुप्रास, यमक, उत्प्रेक्षा आणि रूपक. फळ फळावळ या शब्दामध्ये जो अलंकार आहे तो कोणता आहे? अनुप्रास. अनुप्रास हा अलंकार आहे. मग ऑप्शन नंबर ए या ठिकाणी योग्य उत्तर होईल. चला तर मग नेक्स्ट प्रश्न या बघूया मित्रांनो. फुलाप्रमाणे सुंदर या वाक्यातील कोणता अलंकार आहे? इथे काय आहे ते फुलाप्रमाणे सुंदर म्हणजे एखाद्या व्यक्तीला म्हणतोय तो की तू फुलाप्रमाणे सुंदर आहेस, म्हणजे त्याला काय देतो? उपमा देतोय. त्यामुळे हा कोणता अलंकार आहे? उपमा अलंकार. त्यामुळे उपमा अलंकार, त्यामुळे ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. एखाद्याला उपमा देणेच त्याला आपण उपमा अलंकार असे म्हणतो. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, झोपडी हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? आपल्याकडे ऑप्शन आहेत. ऑप्शन नंबर ए आहे तद्धित, नेक्स्ट ऑप्शन आहे कुंदत, संधी आणि समास. तर कोणता शब्द होता तर मित्रांनो तो झोपडी. झोपडी जो शब्द आहे तो समास प्रकारात मोडतो, समास या प्रकारात मोडतो. त्यामुळे ऑप्शन नंबर डी या ठिकाणी योग्य आन्सर होईल. नेक्स्ट प्रश्न बघूया. कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही या वाक्यातील केल्याशिवाय हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही या वाक्यातील फळ नाही, केल्याशिवाय हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? आपल्याकडे ऑप्शन आहेत अव्यय, क्रियापद, नाम आणि सर्वनाम. कष्ट केल्याशिवाय फळ मिळणार आहे का? तर नाही. तर केल्याशिवाय हा जो इथे या ठिकाणी शब्द वापरलेला आहे तो अव्यय आहे. हे म्हणजे जर कष्ट जर नाही केले तर फळ मिळणार नाही. ह्या दोन शब्दांना क्रियेविषयी अधिक तो मा-, क्रिया कोणती झाली तर कष्ट करायचे आपल्याला आणि फळ मिळणं केलं तरच मिळणार, हा पण एक अव्यय आहे. क्रियापद तर नाही होऊ शकत, नाम तर नाही होऊ शकत आणि सर्वनाम पण नाही होऊ शकत, त्यामुळे अव्यय होणार. ऑप्शन नंबर ए या ठिकाणी योग्य उत्तर आहे.
सेकंड प्रश्न आहे मित्रांनो, खेळणे या शब्दाचा उपयोग नामरूपाने कुठे होतो? खेळणे या शब्दाचा उपयोग नामरूपाने कुठे होतो? तर मुलं खेळत आहेत, खेळणे चांगले आहे, तो खेळला, खेळ खेळणे. तर खेळणे हा जो शब्द आहे या शब्दाच्या जे नामरूपाने कुठं होतो खेळणे, या ठिकाणी खेळणे नामरूपात आहे का? नाही. तो खेळला इथं पण क्रियामध्ये आहे. खेळ खेळणे इथं पण क्रियामध्येच आहे. मुलं खेळत आहेत या ठिकाणी पण मुलं हे नाम येईल, पण नामरूपाने कुठं आहे? खेळणे चांगले आहे या ठिकाणी नामरूपात आले, त्यामुळे ऑप्शन नंबर बी या ठिकाणचं योग्य उत्तर आहे. हे होते मित्रांनो मराठी व्याकरणचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you मित्रांनो. जर आपल्या चॅनल जर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. आमच्या नाही, आपल्याच आपल्या सर्वांचंच चॅनल आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.